नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण महाज्योतीमध्ये फॉर्म सुटलेले आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये महाज्योतीमध्ये कोणते कोणते फॉर्म सुटले आहेत व त्यासाठी किती विद्यावेतन, किती आकस्मिक निधी भेटणार आहे, त्याची लास्ट डेट काय असणार आहे, म्हणजे प्रत्येक फॉर्मची वेगवेगळी लास्ट डेट आहे, तर ती लास्ट डेट किती असणार आहेत, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, कोणत्या कॉस्टला क कास्टला कोणते फॉर्म भरता येणार आहेत. म्हणजे महाज्योतीमध्येच O B C, V J, N T B, N T C, N T D, S B C यामध्ये काही काही यामध्ये पण काय काय कास्टाचे फॉर्म सुटलेले आहेत व काही कास्टाचे अजून चालू झालेले नाहीत. तर मग नेमकं कुठल्या कास्टला कुठला फॉर्म भरता येणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुरुवातीला आपण माहिती घेणार आहोत पोलीस भरती. तर पोलीस भरती याचे फक्त भटक्या जमाती क म्हणजे धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करी सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण याबद्दलचे फॉर्म सुरू झालेले आहेत. म्हणजे मुलं पोलीस भरती तयारी करतात त्यांच्यासाठी हे फॉर्म भरता येणार आहे. परंतु हे फॉर्म महाज्योतीमधीलच फक्त एन टी सी म्हणजे भटक्या जमाती क म्हणजे धनगर यांच्यासाठी फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर बाकीच्या कास्टाचे O B C, N T A, S B, D, S B C यांचे अजून पोलीस भरती संदर्भात फॉर्म भरणे सुरू झालेले नाही. तर याचे अर्ज करण्याचे अंतिम दिनांक ही एकतीस ऑगस्ट असणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ज्यांना कोणाला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी एकतीस तारखेच्या आतमध्ये महाज्योती या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे. तर त्यासाठी आकस्मिक निधी म्हणजे बारा हजार, म्हणजे आकस्मिक निधी म्हणजे सुरुवातीला तुम्हाला बारा हजार भेटणार आहेत आणि प्रतिमहा प्रत्येक महिन्याला तुम्हाला दहा हजार असे सहा महिने भेटणार, म्हणजे ते साठ हजार आणि हे बारा हजार असे तुम्हाला बहात्तर हजार स्कॉलरशिप भेटणार आहे. तर या स हे फॉर्म फक्त एन टी सी म्हणजे धनगर यांचे सुरू धनगर समाजाच्या मुलांचे सुरू झाले आहेत, त्यामुळे त्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तुम्ही जर महाज्योतीच्या वेबसाईटवर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी लष्करी सैनिक भरती भरती परीक्षापूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस हा ऑप्शन दिसेल. त्यासमोर क्लिक here हे ऑप्शन आहे, तर त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला त्याची ऑफिशियल लिंक आणि ऑफिशियल माहिती भेटेल, त्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. पुन्हा भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी परीक्षापूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस हे सुरू झालेलं आहे. म्हणजे जे विद्यार्थी म्हणजे एन टी सीमधील आहे धनगर समाजातील त्यांच्यासाठी यू पी एस सीचे अकरा महिने प्रतिमहा तेरा हजार रुपये भेटणार आहेत व आकस्मिक निधी अठरा हजार एक वेळ, म्हणजे अठरा हजार एक वेळ आणि प्रतिमहा तेरा हजार असा अकरा महिने या मुलांसाठी भेटणार आहे. तर त्याची अंतिम दिनांक एकतीस ऑगस्टच असणार आहे. त्यामुळं तुम्ही या याचा लाभ घ्यायचा आहे. जे विद्यार्थी यू पी एस सीचा अभ्यास करत आहेत त्यांनी हा फॉर्म भरल्यानंतर त्यांना या संदर्भाची स्कॉलरशिप भेटणार आहे. तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला हे दिसले दिसत असले क्लिक here यावरती क्लिक करून तुम्ही त्यासाठी ऑफिशियल माहिती आणि अर्ज करण्याची लिंक या ठिकाणी आहे.
भटक्या जमाती गट क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे जे एम पी एस सी, जे विद्यार्थी एम पी एस सी करत आहेत त्यांच्यासाठी हे स्कॉलरशिप अर्ज सुरू झालेले आहेत. तर धनगर समाजातील मुलांसाठी या ठिकाणी हे लिंक दिले आहे, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता आणि ऑफिशियल माहिती घेऊ शकता. तर एम पी एस सीसाठी प्रतिमहा दहा हजार रुपये प्रतिमहा दहा हजार रुपये विद्यावेतन भेटणार आहे आणि बारा हजार रुपये तुम्हाला एक वेळ आकस्मिक निधी भेटणार आहे. तर त्याची पण लास्ट डेट एकतीस ऑगस्ट असणार आहे. तर तुम्ही या वेबसाईटला महाज्योती या वेबसाईटला जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता जे मुलं भटक्या जमाती क कमध्ये येत नाहीत, म्हणजे धनगर समाजात येत नाही, त्यांच्यासाठी महाराष्ट्र महा महाज्योती संस्थेमार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता समान धोरणांतर्गत राबविण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग दिल्ली व महाराष्ट्र येथील प्रशिक्षण, महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा व संयुक्त गट ब व क परीक्षा प्रशिक्षणाकरता ऑनलाईन अर्ज अशी एक वेबसाईट दिलेली आहे. तर त्या वेबसाईटवर जाऊन बाकीचे जे आहेत म्हणजे धनगर समाज सोडून बाकीचे ओ बी सी असतील, व्ही जे असेल, N T B, N T D आणि एस बी सी त्यांना हे सेपरेट ऑफिशियल वेबसाईट दिले आहे. तर त्यावर जाऊन तुम्ही त्याची ऑफिशियल माहिती किंवा ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक या दोन्ही माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे ह्या लिंकवरून. आणि बाकीचे जे धनगर समाजात भटक्या जमाती कमध्ये जे येत आहे त्यांनी त्यांची सेपरेट वेबसाईट म्हणजे सेपरेट लिंक दिले आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती फॉर्म भरायचा आहे. आता हे जे आहे application for R R B म्हणजे railway recruitment board online training यांच्यासाठी म्हणजे हे महाज्योतीमध्ये ज्या कास्ट येतात ओ बी सी असेल, V J, N T B, N T C, N T D, S B C या सर्वांना यासाठी अर्ज करता येणार आहे. म्हणजे प्रत्येकासाठी वेगवेगळे लिंक नसून सगळ्यासाठी एकच लिंक दिलेली आहे. तर जे मुलं यावरती यावरती फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी विद्यावेतन व आकस्मिक निधी भेटणार नाही, तर त्यांच त्यांच्यासाठी टॅबलेट फक्त भेटणार आहेत. म्हणजे यासाठी विद्यावेतन व आकस्मिक निधी नसून एक टॅब भेटणार आहे. तर ते यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची डेट आहे पंचवीस ऑगस्ट. पुन्हा जे मुलं application of I B P S, P O, banking, L I C, railway या यासाठी जे अर्ज करणार आहे तर त्यांच्यासाठी पण या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. जे मुलं I B P S, P O, banking, L I C, railway याची जी तयारी करतात त्यांच्यासाठी हे स्कॉलरशिप फॉर्म भरता येणार आहे. तर त्यांच्यासाठी विद्यावेतन व आकस्मिक निधी यांच्यासाठी नसणार आहे, त्या त्यांच्यासाठी त्यांना पण टॅबच भेटणार आहे. तर हे यासाठी अर्ज करण्याची तारीख वीस ऑगस्ट आहे. आणि ज्या मुलांना या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे तर ते महाज्योतीमधील ज्या सगळ्या कास्ट आहेत त्या प्रत्येकजण यासाठी अर्ज करू शकतो. पुन्हा application for staff selection commission combined graduate level examination online training म्हणजे S S C C G L, S S C G L या स्कॉलरशिपसाठी ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्यासाठी ही लिंक दिलेली आहे. तर महाज्योतीमधील सर्व कास्टचे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतील आणि त्यांना पण विद्यावेतन व आकस्मिक निधी भेटणार नाही, तर त्यांच्यासाठी फक्त टॅब भेटणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याची पण डेट लास्ट डेट वीस ऑगस्ट असणार आहे.
जे मुलं इंजिनिअरिंगचे स इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची तयारी करतात त्यांच्यासाठी application for Maharashtra Engineering Services online training या वेबसाईटवर जाऊन, म्हणजे हे जे लिंक दिलेले आहे इथं क्लिक here लिहिलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. इथं गेल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल माहिती आणि अर्ज करण्याची लिंक या दोन्ही माहिती या ठिकाणी भेटतात. आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी विद्यावेतन व आग आकस्मिक निधी भेटणार नाही, तर त्यांच्यासाठी हे टॅबच भेटणार आहे. त्याची पण लास्ट डेट वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. म्हणजे आता आपण फाईल पाहिलं की ज्या विद्यार्थ्यांना या स्कॉलरशिपचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी कोणत्या पोस्टसाठी कोणती लिंक आणि कोणत्या कास्टासाठी कोणते कोणते फॉर्म सुटले आहेत याबद्दलची आपण माहिती घेतली. तर हे फॉर्म भरण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊ. तर डॉक्युमेंट आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, डोमासाईल, नॉन क्रिमिलेअर, पदवीचे प्रमाणपत्र आणि ज्यांना दा पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी दहावी बारावीचे गुणपत्रक व प्रमाणपत्रक असणे आवश्यक आहे. आणि जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, म्हणजे काय अपंगत्व हे आहे, तर त्यांना दिव्यांग असल्यास दिव्यांग सर्टिफिकेट, अनाथ असल्यास अनाथ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. जे विद्यार्थी महाज्योती अंतर्गत स्कॉलरशिपचा फॉर्म भरणार आहेत तर त्यांच्यासाठी वेगळे आरक्षण तरतूद असणार आहे. म्हणजे ह्या महाज्योती अंतर्गत जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी आरक्षण क्रायटेरिया कसं असणार आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊ. तर इतर मागास प्रवर्ग म्हणजे O B C, O B सीसाठी ज्या काही जागा असतील त्यापैकी एकोणसाठ एकोणसाठ टक्के जागा ह्या ओ बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असतील. विमुक्त जाती अ त्यांच्यासाठी दहा टक्के असणार आहेत. म्हणजे जेवढ्या टोटल जागा असतील त्यापैकी दहा टक्के जागा ह्या विमुक्त जाती यां अ यांच्यासाठी असणार आहेत. तर भटक्या जमाती क यांच्यासाठी अकरा टक्के, भटक्या जमाती ब यांच्यासाठी आठ टक्के, भटक्या जमाती ड यांच्यासाठी नऊ टक्के, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी यांच्यासाठी सहा टक्के अशा शंभर टक्के जागा असणार आहेत. तर या शंभर टक्क्यापैकी वेगवेगळ्या टक्केवारी दिलेली आहे, म्हणजे प्र कोणत्या कास्टासाठी किती टक्के जागा असतील, म्हणजे जेवढ्या जेवढ्या जागा निघतील त्यापैकी अशा टक्केवारीनुसार प्रत्येकाला जागा भेटणार आहेत. तर ही सर्व माहिती आपण फक्त महाज्योती या संदर्भात घेतलेली आहे. तर महाज्योती अंतर्गत येणारे प्रवर्ग आणि त्यांना कोणता फॉर्म भरता येणार आहे आणि कोणत्या फॉर्मच्या अर्जाची लिंक सुरू झालेली आहे याबद्दलची आपण माहिती घेतली. जर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.